देव उठणी एकादशीच्या दिवशी तुम्हाला वाटत असेल भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावरती व्हावी, तर आपण प्रत्येकाने तीन कामं ही आवर्जून करायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला दीपदान करायचं आहे, दुसरे आहे ते आपल्याला भगवंतांचं नाम जप करायचं आहे अगदी दिवसभर, आणि तिसरं काम करायचं आहे तर ते म्हणजे आपल्याला अन्नदान करायचं आहे. आता पहिलं काम आहे दीपदान कसे करायचे आहे, तर दीपदान करण्यासाठी 5 आपल्याला पणत्या घ्यायच्या आहेत, मातीच्या पणत्या घ्यायच्या आहेत. त्या तुळशी समोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचे आहेत. ह्याच्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घेतलं तरी चालेल किंवा इतर कोणतं तुम्ही तेल वापरता ते तिकडे तुम्ही घालून दिवा प्रज्वलित केला तरी देखील चालणार आहे. त्यातील एक दिवा तुमच्या घरातील देवघरामध्ये ठेवायचा आहे, दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या किचनमध्ये ठेवायचा आहे आणि तिसरा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर अंगणामध्ये ठेवायचा आहे. चौथा दिवा हा तुळशीकडे ठेवायचा आहे, पाचवा दिवा घराच्या आसपास ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे. असं म्हणजे आपलं दीपदान झालेलं आहे. दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला देव उठणीच्या दिवशी भगवंताचं नामस्मरण करत राहायचं आहे. ज्यांना कोणाला विष्णू सहस्रनाम म्हणणे, चॅन्ट करणे शक्य आहे त्यांनी अगदी आवर्जून करावं. ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अगदी जास्तीत जास्त जेवढा शक्य होईल तेवढा म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तिसरं आपल्याला अन्नदान करायचं आहे. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असे मानलेले आहे आणि ज्या दिवशी भगवान विष्णूंची आपण सेवा करणार आहोत त्या दिवशी आपला जे आतमध्ये जे भाव आहे, जे देण्याचा भाव आहे ते भगवान विष्णू पाहत असतात. म्हणून ह्या दिवशी जरी तुम्ही अगदी गरजूंना, एखाद्या गरीबाला तुम्ही काही अन्नदान करू शकत असाल तर नक्कीच आवर्जून करावं, जेणेकरून भगवानाची कृपा आपल्यावरती नक्कीच होणार आहे. अगदी एखाद्या लहान मुलाला चॉकलेट जरी दान केलं आणि त्या दान करण्याच्या वेळी तुमची जी देण्याची क्षमता आहे ती देहदान म्हणजे देवदान आहे, तर ते त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं. त्याचबरोबर देव उठणीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंना जर काही नैवेद्य अर्पण करत असाल तर नक्कीच आपल्याला त्या नैवेद्यावरती तुळस ठेवायची आहे, कारण तुळशीशिवाय भगवान विष्णू भगवंत कोणताही नैवेद्य ते भोग स्वीकार करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय महाकाल.